नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. अहिल्यानगरमध्ये काल झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत पुण्याचा पैलवान पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी ठरला. मानाची गदा त्याला मिळाली. पण चर्चा आहे ती शिवराज राक्षेची, पैलवान शिवराज राक्षेची चर्चा आहे. म्हणजे महाराष्ट्र केसरी ही दरवर्षी महाराष्ट्राचं लक्ष असते या कुस्तीकडे. कोण पैलवान जिंकतो, कोण मानाची गदा मिळवतो, प्रतिष्ठेची ही स्पर्धा आहे. पण आज या स्पर्धेला गालबोट लागलाय, कारण उपांत्य सामना म्हणजे उपांत्य फेरी, उपांत्य फेरीतला सामना आणि अंतिम सामना दोन्ही याच्यात भांडणं झाली, वाद झाला. उपांत्य सामन्यात पंचांनी चुकीचा निर्णय दिल्याचा आरोप करत शिवराज रख राक्षे या पैलवानाने वाद घातला. संतापलेल्या शिवराजने एका पंचाला लाथ मारली. तो व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय. मोठा राडा झाला. कुस्तीगीर परिषदेने शिवराज राक्षेला या या प्रकारासाठी तीन वर्षासाठी निलंबित केला आहे. असाच प्रकार अंतिम फेरीतही झाला. अंतिम फेरीत पंचाच्या निर्णयाच्या विरोधात पैलवान महेंद्र गायकवाडने मैदानात सोडलं मैदानात सोडलं. त्यामुळे पृथ्वीराज मोहोळ हे विजयी झाले. आता हे एवढ्या प्रतिष्ठेच्या स्पर्धेमध्ये हे असं कसं होते? उपांत्य फेरीत मोहोळ विरुद्ध राजे राक्षे असा कुस्तीचा मुकाबला होता. अवघ्या चाळीस सेकंदात पंचांनी मोहोळला विजयी जाहीर केलं. त्या विरोधात शिवराज राक्षेने रिव्ह्यू मागितला. त्याचं म्हणणं पुन्हा पहा. शिवराज राक्षेचा आर्ग्युमेंट असा आहे की पंचांनी चुकीचा निर्णय दिला आहे, म्हणून मी पंचांना विनंती केली की बा कुस्तीचा व्हिडिओ पुन्हा पहा, तपासा, व्हिडिओ पाहून निर्णय घ्या. माझे दोन्ही खांदे टेकले असतील तर मी हार मानायला तयार आहे, पण चुकीचा निर्णय कसा घेता? पण पंच पंच वगैरे ते लोक जे निर्णय अधिकारी आहेत ते व्हिडिओ पाहायला दाखवायला तयार नव्हते. शिवराज राक्षेचं म्हणणं आहे की माझी पाठ टेकलीच नाही, मग मी पराभूत कसा?
आता हा वादाचा विषय आहे आणि पंच हट्ट आपला सोडायला तयार नाही, त्यामुळे संतापलेल्या शिवराजने लाथ मारल्यासारखी, म्हणजे पहिल्यांदाच कुस्तीत पुण्य पंचाला लाथ बसली. अर्थात हा प्रकार क्रिकेटमध्ये चालतो, पण कुस्तीमध्ये आणि ते महाराष्ट्रात हे प्रथमच झालेलं आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाट चंद्रहार पाटील याने शिवराज राक्षेची बाजू घेतली आहे, हे महत्वाचं आहे. शिवराज बाजूने बोलताना चंद्रहार पाटील म्हणाले की बाबा याला म्हणजे पंचांना लाथ काय, अशा पंचांना गोळ्या घातल्या पाहिजे. चंद्रहार पाटलाचं म्हणणं आहे की बाबा मॅटवरच्या पंचाची चूक आहे. माझ्यावरही अशी परिस्थिती बेतली होती. दोन हजार नऊ मध्ये तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होत असताना माझ्यावरही पाळी आली होती. चंद्रहारचं म्हणणं असं आहे की पैलवान मेहनत करतात, वीस वीस वर्षाची तपश्चर्या आहे या शिवराज राक्षेची, आणि एका फटक्यात तुम्ही एका सेकंदात त्याला आउट करून टाक, आयुष्य उद्ध्वस्त होतंय पैलवानाचं. म्हणजे शिवराज राक्षेचे जे जे प्रशिक्षक आहेत त्यांनी ते चॅलेंज केलं आहे. रणधीर पोंगल या रणधीरने चॅलेंज केलं आहे की बाबा म्हणणं आहे आमचा पैलवान पराभूत सिद्ध झाला तर एक कोटी रुपये मी देईन. आंतरराष्ट्रीय संस्थांनी कबूल करावा की बघ आमचा माणूस हरला, एक कोटी रुपये देऊ आम्ही. म्हणजे इतके इतक्या मजबूतीने शिवराजचे प्रशिक्षक बोलतायत, याचा अर्थ काहीतरी गडबड झाली असेल अशी शक्यता आहे. आता खेळ आहे, खेळात काही होऊ शकतो, चुकीचे निर्णय म्हणजे पंच काय देव नाहीत. त्यामुळे क्रिकेटमध्ये जसा थर्ड अंपायर असतो, रिप्ले असतात, तसले प्रकार कुस्तीमध्ये सुरू करायला पाहिजे, कबड्डीमध्ये सुरू करा, प्रत्येक खेळात. कारण काय खेळ आता खेळ राहिलेला नाही, खेळाडू वृत्ती गायब झालेली आहे. कुठलाही कुठलाही खेळ घ्या, खेळ असा एखाद्या युद्धाप्रमाणे खेळला जातो. भारत पाकिस्तानचं युद्ध आहे तसं भारत पाकिस्तानची क्रिकेट मॅच जशी एखाद्या युद्धाप्रमाणे खेळली जाते तसला प्रकार प्रत्येक खेळात आलाय, क्रिकेट असो की कुस्ती असो. कारण काय? कारण खेळामध्ये पैसा आलाय, ग्लॅमर आलाय, त्यामुळे जय आणि पराजय याला मोठा महत्व आलाय. आधी जय जय जिंकण्यासाठी हरण्यासाठी खेळ पैलवान किंवा कोणी खेळत नव्हता, खेळ म्हणून खेळायचे. खिलाडू वृत्ती होती, खेळाचा आनंद होता.
पब्लिकही एन्जॉय करायची. पण आता ते सारं हरवलं आहे असं दिसतं. प्रत्येक गोष्टीत प्रतिष्ठेची झालेली आहे. दोन बाजू असतात, दोन्ही प्रतिष्ठेचा विषय करतात. त्यात खेळ, खिलाडू वृत्ती, खिलाडू सर्व गायब होऊन जातात आणि उरते फक्त स्पर्धा, आणि ती जीवघेणी स्पर्धा. आता याच्यामध्ये मरण जे आहे ते खेळ आहे. तो एखादा पराभव जीवाला लावून घेतो, जीवनात आयुष्यात नैरा नैराश्य येते. त्यामुळे कुठलाही खेळ असो त्यात विश्वासार्हता राहिली असली पाहिजे, पावित्र्य असले पाहिजे. विशेष म्हणजे राजकारण नसलं पाहिजे. हल्ली हल्ली प्रत्येक खेळात राजकारण आलेलं आहे. म्हणजे फुटबॉल पासून व्हॉलीबॉल पर्यंत, व्हॉलीबॉल संघटनेचे अधिकारी, क्रिकेटचे अधिकारी राजकारणी असतात. ज्यांना बॅट कशी धरावी ते कळत नाही, ते त्या संघटनेचे पुढारी असतात, अध्यक्ष, सेक्रेटरी वगैरे वगैरे. हे आपणच त्यांना बोलावतो. खेळामध्ये राजकारण्यांना कशाला बोलावतात? भले पैसे कमी मिळतील, पैसा नसेल, ग्लॅमर नसेल, पण जो आनंद असेल त्याला तोड नसेल. शिवराजने लाथ मारली हे चुकीचं झालंय, परंतु त्यांनी ते कोणत्या भरात, कोणत्या संतापात, कोणत्या विचारात ही रात, ही लात जी आहे ना, ही लात खेळामध्ये जे चुकीचे प्रकार आलेले आहेत आणि खेळ सुधर सुधरवण्याचा आपण प्रयत्न करत नाही. सर्व हायफाय झालेलं आहे, टेक्निकल झालं आहे, सर्व सर्व टेक्निकल आहे सर्व ठिकाणी. आपण जुन्याच पद्धतीने कुस्त्या करवतो आहे. ते पुढे असे प्रकार टाळायचे असतील आणि पंचांची आणि खेळाडूची दोघांची इज्जत कायम राखायची असेल, प्रतिष्ठा कायम ठेवायची असेल तर व्हिडिओ करा, व्हिडिओ करा, सर्व रिप्ले दाखवा आणि खेळाची कुस्तीची विश्वासार्हता वाढवा. कारण कुस्ती हा महाराष्ट्राचा प्राण आहे, कुस्ती ही महाराष्ट्राची शान आहे. म्हणूनच दारासिंगला आजही आठवले जाते. त्यामुळे झाल्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटते? शिवराजने लाथ मारली ते चुकीचं झालं नाही का? त्याचं कॉमेंट करा. नमस्कार.